तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे. याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केला आहे माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली, कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे. आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाणघाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा sarpanch हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातला. तर पहिलं याचं sarpanch पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एक एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती. आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही की हे पूर्ण पाठ आहे, हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे. तर ह्याचं sarpanch पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये. एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, नाही तर आमचं स्थलांतर स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं, हीच विनंती आहे माझी शासनाकडे.
बीडमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना वाढत चालल्या आहेत. मारहाण, हत्या, अपहरण यांसारख्या गंभीर गुन्ह्यांच्या घटनेनं beed आधीच हादरले आहे. अशामध्ये बीडमध्ये पुन्हा एकदा गुंडराज सारखी घटना समोर आली आहे. बीडच्या अंबाजोगाईमध्ये एका महिला वकिलाला अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. घरासमोरील गिरणी आणि लाऊडस्पीकर बंद करा या संदर्भात महिला वकिलाने तक्रार केली होती. याचाच राग मनात धरून गावातील सरपंचासह दहा पुरुषांनी हे धक्कादायक कृत्य केले. सेनगाव येथील महिला sarpanch आणि कार्यकर्त्यांकडून पाईपने शेतामध्ये रिंगण करून वकिलाला अमानुष मारहाण करण्यात आली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा beed हादरले आहे. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सेनगाव येथील ज्ञानेश्वरी अंजान या महिलेला गावातील sarpanch आणि इतर दहा जणांनी चौदा एप्रिलला लाकडी काठी पाईपने मारहाण केली. या प्रकरणात वडगाव police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहेत. police आरोपींचा शोध घेत आहेत.
अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला sarpanch आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि पाईपने जबर मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या मारहाणीत महिलेला बेशुद्ध पडल्यानंतर तिला दवाखान्यात उपचाराकरिता दाखल करण्यात आलं होतं, परंतु तिथूनही एका रात्रीत उपचार करून महिलेला घरी पाठवण्यात आलं. या प्रकरणी मिळालेली माहिती अशी की अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेने गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्याने घरापुढील पिठाच्या गिरण्या काढाव्यात गिरण्या काढाव्यात घराजवळ लाऊडस्पीकर लावू नयेत याबाबत कार्यालयीन तक्रारी दिल्या होत्या. आपल्या विरोधात तक्रार केली म्हणून गावच्या sarpanch आणि इतर दहा पुरुषांनी मिळून वकील महिलेला शेतात रिंगण करून काठ्या आणि पाईपने जबर मारहाण केली. महिलेचं शरीर काळं निळं पडलेपर्यंत पडेपर्यंत महिलेला मारहाण करण्यात आली. या मारहाणीत महिला बेशुद्ध झाली. उपचाराकरिता तिला दवाखान्यात दाखल करण्यात आलं, परंतु व्यवस्थित उपचार न करता महिलेला एका रात्रीच घरी पाठवण्यात आलं. या महिलेचे अंगावर वळ उठलेले फोटोही व्हायरल झाले आहेत. sarpanch आणि इतर दहा पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करणं कितपत योग्य आहे? गावात सरपंचाचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा हा sarpanch आहे? असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. वाढत्या गुन्हेगारीच्या आणि अमानुषपणे मारहाणीच्या घटना सातत्याने समोर येत असल्याने गेल्या काही महिन्यात beed जिल्हा चर्चेत आला आहे. santosh deshmukh हत्या प्रकरण खोक्याचे कारनामे पाहता मरेस्तोवर वकिलीला मारहाण करणं हा beed जिल्ह्याच्या गुन्हेगारीचा पॅटर्न आहे की काय, असा सवाल निर्माण झाला आहे. व्यक्तीचं संपूर्ण शरीर काळं निळं पडेपर्यंत त्याला मारहाण केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रभर santosh deshmukh हत्या प्रकरण गाजतंय. किती अमानुषपणे त्यांना संपवण्यात आलं हे महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं आहे. त्यानंतरही अशा प्रकारच्या अनेक घटना बीडमधून समोर आल्या आहेत. यावेळी एका महिलेला अमानुषपणे मारहाण करण्यात आली आहे. आता police प्रशासन, सरकार आणि राज्य महिला आयोग काय पाऊल उचलणार हे महत्त्वाचं ठरणार आहे.